निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्याच्या पठार भागात दगडखाणीवर काम करणाऱ्या वेठबिगार व बालकामगारांची प्रशासनाने नुकतीच मुक्तता केली. या प्रकरणी घारगाव पोलिसात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी तिघांना ताब्यात घेतलंय तर तीन जण मात्र फरार आहेत. ताब्यात घेतलेल्या तिघांना न्यायालयात हजर केलं असता एक दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या सूचनेनुसार शेंडेवाडी, साकूर, पिंपळगाव, कवठे मलकापूर व कर्जुले पठार येथील दगडखाणीवर काम करणाऱ्या अडोतीस वेठबिगार कामगार व एकतीस बालकामगारांची मुक्तता केली आहे. या प्रकरणी कामगार अधिकारी संदीप हरमळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी सुभाष मोरसिंग राठोड शेंडेवाडी, मधुकर शिवलाल दळवी कवठे मलकापूर, सोपान चितळकर चितळकर वस्ती साकूर, विठ्ठल पुंजा बिचकुले पळशी पारनेर, माणिक हांडे बबन कारंडे दोघेही राहणार हंडेवाडी यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तिघांना ताब्यात घेतला असून तिघे मात्र फरार आहेत. दरम्यान ताब्यात घेतलेल्या तिघांना संगमनेर येथील न्यायालयात हजर केला असता एक दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. Rajsatta news bureau, Ghargaon. Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.